अमोल वाघमारे नावाचा नवीन एन्काउंटर स्पेशल तयार झालेला आहे. त्याने छातीत गोळी मारली, त्याला हिरो व्हायचं होतं. जुने काही त्यांनी जुने जे एन्काउंटर स्पेशल होते ते त्यासाठी आदर्श असतील. त्यांचं त्याला त्याची हत्याच करायची होती, त्यामुळे त्यांच्या छातीत गोळी मारली.
हम्म.
चला समजा त्याच्याकडे त्याच्याकडे खरी बंदूक असती तरी देखील पोलिसांनी त्याच्या छातीत गोळी नाही मारायला पाहिजे, त्याला न्यूट्रलाइज करायला त्याच्या पायात गोळी मारली पाहिजे की इतर अवयवात, जेणेकरून तो जखमी होऊन पडेल तिथे.
हम्म. रोहित आर्या या कथित एन्काउंटर प्रकरणामध्ये आता कोर्टामध्ये केस सुरू होणार आहे आणि त्यांची बाजू जी सांगणार आहेत ते आहेत ऍडव्होकेट नितीन सातपुते. आपल्यासोबत स्वतः ते आहेत. नितीनजी, रोहित आर्या प्रकरण आपण बघितलंय की कशा पद्धतीनं ते एन्काउंटर झालेलं आहे. कोर्टामध्ये तुम्ही बाजू त्या ठिकाणी त्यांची मांडणार आहात, काय नेमके प्रमुख मुद्दे वाटतात तुम्हाला?
असं आहे हे जे प्रकरण आहे दिसतं तेवढं साधं वाटत नाही, म्हणजे बरोबर. आता असं ह्याची हत्या करायची गरज का पडली, ही परिस्थिती निर्माण का झाली, रोहितने मुलांना किडनॅप का केलं आणि तो मागचा एक महिना त्याने काय केलं, हे सगळे प्रश्न आहेत.
हम्म.
सरकारकडनं रोहित आर्याचे दोन करोड रुपये आणि इतर अजून काही रक्कम होती ती येणं बाकी होती. त्याने शालेय विद्यार्थ्यांकरता किंवा सरकार करता स्वच्छता अभियानासंदर्भात कुठला तरी प्रोजेक्ट राबवला होता, त्याचे त्यांनी काम केलं, अनेकदा फ्रीमध्ये देखील काम केलं. ते पैसे बाकी होते, पैसेसाठी तो पैसे मागत होता, केसरकरांच्या संपर्कात होता आणि सरकारच्या पण संपर्कात होता, अधिकाऱ्यांच्या संपर्कात होता. त्याचे पैसे दिले नाही. मागच्या महिन्यामध्ये त्याने उपोषण केलं, महिनाभर उपोषण केलं, त्यात तो आजारी पडला, त्याला हॉस्पिटलाइज केलं गेलं. हे का घडलं, तो का करतो सगळं हे उपोषण का करतो, त्याचे पैसे बाकी, तुम्ही त्याचे पैसे दिले नाही. नंतर तरी पण पैसे मिळाले नाही म्हणून त्याला असं वाटलं आपला जीव संपवावा, आपण आत्महत्या करावी.
हम्म.
पण तसं करून आपल्याला पैसे मिळतील, कुटुंबाला पैसे मिळतील याची काही शाश्वती नाही. मग त्याने तो विचार बदलला, विचार बदलला.
बरं.
मग त्याने ठरवलं की काय करता येईल, की युक्ती लढवता येईल की बाबा जेणेकरून मला त्याचे त्याचे पैसे त्याला मिळेल. मग त्याचं त्याला वाटलं मला असे पैसे मिळतील त्याला. पण त्याला मग असं वाटलं की हे असं काहीतरी आयडिया केली, किडनॅप केलं तर कधी सरकार पैसे देईल. मागचा जो घटना, मागच्या काही घटना घडलेल्या आहेत, रोहा आपलं कंधारचं जे प्रकरण घडलं होतं, एरोप्लेन हायजॅक झालं होतं, त्यावेळी अशी डिमांड केली होती, डिमांड त्यांची पूर्ण केली वगैरे सोडून दिलं. आता एक चित्रपट आला यामी गौतमीचा थर्सडे नावाचा, त्यात देखील असंच दाखवलेलं आहे.
थर्सडे.
तिथून त्याला आयडिया मिळाली असेल कदाचित. त्यामुळे त्यांनी हे त्याचा उद्देश हा होता की त्याचे पैसे परत मिळावे. त्याचा उद्देश हा नव्हता की त्या मुलांना काहीतरी हार्म पोचावं, किडनॅप करून त्यांना काहीतरी करावं. तो शाळेतील मुलांसाठी काम करत होता, त्याला मुलांवरती प्रेम होतं. पण हे जे त्यांनी केलेलं चुकीचं आहे, हे समर्थन आम्ही नाही करत त्याचं. पण आता जी हत्या झाली त्याबाबत सरकार चुकलं, पोलीस चुकले, पोलिसांनी त्याची हत्या नव्हती करायला पाहिजे.
हम्म.
तो काही क्रिमिनल नव्हता, तो काही गँगस्टर नव्हता, तो काही टेररिस्ट नव्हता की त्याच्यावरती त्याने असं त्याची टोकाची जी स्टेप घेण्यासाठी त्याला छातीमध्ये गोळ्या मारायला लागल्या.
हम्म.
चाल, पोलिसांचं असं म्हणणं की मीडिया माध्यमात असं येतं की त्याच्याकडे गन होती, तो पण प्रयत्न करत होता. एन्काउंटर होताना चकमक दोन्हीकडनं होत असतं, तो दोन्हीकडून गोळ्या आल्या पाहिजेत. आणि हा तर साधा माणूस होता, त्याकडे पोलिसांचं म्हणे की छर्याची बंदूक होती, छर्याच्या बंदुकीने माणूस मरतो का?
छर्याच्या बंदुकीने मग छर्याच्या बंदुकीने मोठी इजा होते का? नाही होत. ते फक्त लागतं, ते पक्षांकरता असतं. तर त्यामुळे पोलिसांचं जे म्हणणं आहे ते जस्टिफाईड नाहीये, त्या कोणते समर्थन होत नाहीये. त्यांचं त्याला त्याची हत्याच करायची होती, त्यामुळे त्यांच्या छातीत गोळी मारली.
हम्म.
चला समजा त्याच्याकडे त्याच्याकडे खरी बंदूक असती तरी देखील पोलिसांनी त्याच्या छातीत गोळी नाही मारायला पाहिजे, त्याला न्यूट्रलाइज करायला त्याच्या पायात गोळी मारली पाहिजे की इतर अवयवात, जेणेकरून तो जखमी होऊन पडेल तिथे आणि तो हेल्पलेस होईल.
हम्म. बरं.
तसं न करता अमोल वाघमारे नावाचा नवीन एन्काउंटर स्पेशल तयार झालेला आहे, त्याने त्याच्या छातीत गोळी मारली. त्याला हिरो व्हायचं होतं. जुने काही त्यांनी जुने जे एन्काउंटर स्पेशल होते ते त्यासाठी आदर्श असतील. तिकडचे सिनियर पी I Sonawane आणि हा मुंडे आपला हा दत्ता नलावडे हे दोन तास त्याच्या संपर्कात होते.
हम्म.
घटने अगोदर दोन तास संपर्कात होते. ही परिस्थिती निवडता आली असती, हँडल करता आली असती, त्यालाही वाचवता आलं असतं, मुलंही सुटली असती. पण तसं न करता हिरो बनण्याच्या नादात फक्त मुलांच्या बहाने सोडवण्याच्या बहाण्याने त्याला मारलं गेलंय आणि त्याचे पैसे किंवा सरकारचे जे काय ते सगळं सेटल करता आलं असतं, तसं न करता त्याची हत्या केली.
बरोबर. पण त्यांनी याआधी ज्या पद्धतीचं आंदोलन केलं होतं, पाणी सोडलं होतं, आंदोलन करण्यासाठी ते स्वतः दीपक केसरकर यांच्या घरी देखील गेलेले बघायला मिळाले. त्यामुळे एकूणच या सगळ्या प्रकरणाकडे कशा पद्धतीने बघता येईल, कारण बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला होता.
केला होता. येस, नक्कीच. आता हे सर्वांना माहित आहे, सर्वश्रुत आहे की त्याने आंदोलन केलं. सर्वांना सर्वांना ही गोष्ट माहित आहे की त्याचे पैसे मिळवण्याकरता त्याने वारंवार याचना केली, विनंती केलेली आहे, पण सरकारने दुर्लक्ष केलं, निष्काळजीपणा केलाय.
हम्म.
सामान्य नागरिकाला सरकार कसं छळतं याचं एक क्लासिक एक्झाम्पल आहे. त्याचे पैसे दिले नाही आणि मग त्याने ही टोकाची भूमिका का घेतली? त्याला हे तुम्ही भाग पाडला ना. ही मुलं किडनॅप होतात, मुलं सुरक्षित नाही तुमच्यामुळे.
बरं.
आज अजूनही भविष्यामध्ये तिकडे असं काय झालं ते त्याला तुम्ही जबाबदार असाल. तुम्ही लोकांना, नागरिकांना ते आपण म्हणतो गृहीत धरतो, टेकिंग फॉर ग्रांटेड, त्याचे पैसे तुम्ही दिले नाही.
हम्म.
हा, ही परिस्थिती निर्माण, सतरा मुलांचे जीव तुम्ही धोक्यात टाकले, सतरा मुलांचे, आणि अजून दोन लोक त्या ठिकाणी, म्हणजे तुम्ही त्या एकाचे कोणाचे पैसे देणार नाही आणि तर काय करायला लागले त्याला त्याला गोळ्या घालून तुम्ही मारणार. इथे क्लिअर ह्युमन राईटचं व्हायोलेशन आहे, क्लिअर मानवी हक्कांचं उल्लंघन आहे.
हम्म.
प्रत्येकाला आपल्या जीवाचा अधिकार असतो. पोलिसांनी त्याच्या पायात गोळी मारायला पाहिजे होती किंवा त्याला न्यूट्रलाइज करायला पाहिजे होतं, तसं न करता छातीत गोळी मारून त्याची हत्याच केलेली आहे. त्यामुळे या तिघांच्या विरुद्ध प्रायमा फेसी खुनाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
बरोबर. पण मग पण मग या सगळ्या प्रकरणामध्ये ते ज्या मंत्र्यांशी बोलत होते किंवा कॉर्डिनेट करत होते किंवा सचिवांशी, आयुक्तांशी कॉर्डिनेट करत होते, मग त्यांना कशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही अंडरलाईन करू शकता?
तिघांमध्ये येस, त्यांचा पण रोल आहे. आता त्याचा जीव तर गेला, तो मेलाय.
हम्म.
त्याचे पैसे एखाद्याचे काम करून घेतल्यानंतर पैसे न देणं ही फसवणूक असते.
हम्म.
हे जे अधिकारी आहेत, हे मिनिस्टर आहेत किंवा ज्यांच्याशी त्यांनी कॉर्डिनेट केलं, त्या सगळ्यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. दोन करोड रुपये आणि जी काय अजून इतर वरची रक्कम आहे आणि त्या अजून नुकसान भरपाई, या सगळ्या गोष्टी वसूल केल्या पाहिजे यांच्याकडे, यांच्या खिशातून वसूल करायला पाहिजे.
आणि ही सगळं सर्व नुकसान भरपाई वसूल करून त्याच्या पत्नीला द्यायला पाहिजे. त्यामुळे या सगळ्यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि खुनामध्ये जर त्यांचा त्यांचा काही हात असेल किंवा त्यांची सूचना असेल किंवा त्यांनी सांगितलं असेल त्यात देखील त्यांना आरोपी बनवायला पाहिजे. आता हा भाग चौकशीचा तपासाचा भाग आहे.
बरं.
सुरुवातीला गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही आता कोर्टात याचिका दाखल करतोय. आज आज आम्ही वेळ चाललाय आमचा, आम्ही दाखल करतोय आज, नाही तर उद्या ते होणारच आहे. आणि याची चौकशी करून खुनाचा गुन्हा आम्ही दाखल करून त्यांच्या विरुद्ध नंतर आम्ही त्याला त्याला देखील न्याय देऊ. किडनॅप झालं याचं आम्ही समर्थन करत नाही, पण त्या ठिकाणी पोलीस पण चुकले, तोही चुकला, पोलीसही चुकले. त्यांनी किडनॅप केल्याच्या नंतर पोलिसांना जेव्हा माहित होतं तर त्यांनी खुनाचा गुन्हा आपला किडनॅपचा गुन्हा दाखल केला का त्याच्या विरुद्ध? नाही केला. त्यांनी निवडले ह्याची हत्या करायची, मग त्यांनी एफ आर दाखल करायला पाहिजे होता.
हम्म.
तीनशे त्रेसष्ट जो आयपीसी होता, किडनॅप केलं, अपहरण केलं म्हणून ॲबडक्शन, तसं त्यांनी कोणतंही केलं नाही. त्यांनी डायरेक्ट त्याला गोळ्या घातल्या आणि त्याला मारलं.
हे सगळं ठरवून असं वाटतंय का? कारण की जे तुम्ही म्हणाला की त्या ठिकाणी एफ I R दाखल करणं गरजेचं होतं, जे केलं नाहीये. खूप साऱ्या पॉइंट्स आहेत ज्या ठिकाणी त्यांनी अवलंब केलेला नाहीये त्या गोष्टींचा.
नक्कीच बऱ्याच गोष्टी बऱ्याच लॅक्युना याच्यामध्ये.
हम्म.
तो सरकारला जे पैसे मागतो ते काही खंडणी नव्हती की मला खंडणी द्या तर नाही तर मुलांना मी हे करेन, त्याचे हक्काचे पैसे मागत होता.
हक्काचं.
मग तुम्ही त्याकडे दुर्लक्ष का केलं?
हम्म.
तुम्ही या मुलांचे जीव धोक्यात का टाकले? तुम्ही ही परिस्थिती निर्माण केली, सरकारने केली ना. त्याला असं करायला भाग तुम्ही पाडलं.
हम्म.
हा म्हणजे तुम्ही आमच्या मुलांचे जीव धोक्यात घालता, तुम्ही तिकडे दुसऱ्यांचे पैसे तुम्ही लुटता, त्याचे पैसे त्याला देत नाही, त्याला फसवणूक करता, त्याचा विश्वासघात करता. मग तुमच्याशी कोण काम करणार? त्याने जी सेवा दिली शाळेतली मुलांसाठी सेवा दिली, उद्या भविष्यामध्ये कोणता कॉन्ट्रॅक्टर किंवा ठेकेदार तयार होईल की शाळेला शिक्षण अधिकाऱ्यांशी कॉन्ट्रॅक्ट करायला, जेणेकरून नुकसान हे विद्यार्थ्यांचं आहे, मुलांचं नुकसान आहे. मग तुम्ही फिरून तुम्हाला काही पडलेलं नाही, तुम्ही सरकार बदलतात, केसरकर आता हे सरकारमध्ये आहे, तुम्ही सरकार कोणाशी विश्वासघात करता, कुठल्या पक्षात जाता, काही करता, तुम्हाला लोकांचं काही पडलेलं नाही, जनतेचं काही पडलेलं नाही, तुम्हाला विद्यार्थ्यांचं पडलेलं नाही, मुलांचं पडलेलं नाही. तुम्हाला हे सगळे अगदी किडे मकोड्यासारखे तुम्ही वागवता. तुम्ही तुम्ही जर त्यांचे पैसे वेळ दिले असते तर मुलांनाही काय झालं नसतं, सेफ राहिले असते मुलं. आता त्या ठिकाणी आमची पण मुलं असते तर आमच्या आम्हाला आम्हाला त्याच वेदना झाल्या असत्या. पण सरकार अगदी संवेदनशील संवेदनहीन आहे, सरकारला काही पडलेलं नाही. आता पोलिसांनी त्या मुलांना वाचवलं म्हणून तारीफ वगैरे होते, ती गोष्ट ठीक आहे. हे पोलिसांना वाचवणार, पोलिसांनी तर दुसरं आम्ही वाचवणार जाऊन का तुम्ही वाचवणार जाऊन, त्यांचंच काम आहे, त्यांचंच काम आहे वाचवायचं, गुन्हा रोखणं, गुन्हा कंट्रोल करणं, हे सगळं त्यांचं काम आहे. त्यामुळे ते तारीफ जरी केली तर ते काम त्यांचंच आहे, तारीफ करण्याची एवढी काय फार गरजही नाही तशी तर पाहिलं तर.
बरोबर. पण योजना जी होती ती स्वच्छता मॉनिटर होती आणि स्वच्छता मॉनिटरसाठी योजनेचा गाजावाजा मोठ्या प्रमाणात झाला, पण ठेकेदाराची ही परिस्थिती होती.
आता बघा एवढा गाजावाजा झाला, ही जी योजना आहे मोठ्याने त्याचं श्रेय घेतला जातो, आम्ही केलं वगैरे. अरे पण जे जे याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतात, जे प्रोजेक्ट करतात, त्यांचे पैसे कोण देणार? आणि हे काम करणारे लोक जे असे कर्मचारी असतात, गरीब लोक असतात, यातून त्यांची रक्कम दिली जाते, त्यांना पैसे दिले जातात.
बरं.
उद्या जर त्या ठेकेदाराने, ह्या रोहित आर्यने त्यांचे जर पैसे दिले नाही, ते उद्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसेल की रोहित आर्यने आम्हाला फसवलं म्हणून आम्हाला पैसे दिले नाही. मग तुम्ही लोकांना म्हणजे सगळे नागरिकच ना, तुम्ही दुसऱ्याची फसवणूक करून स्वतःचा तुम्ही उदो उदो करून घेताय.
त्यामुळे कारवाई होणं गरजेचं होतं. आणि कोणा आता हे घडलं आहे ते त्यांची पापकर्म जी आहेत ना, शंभर पाप घडल्या भरल्यानंतर हे असं जेव्हा ही परिस्थिती निर्माण होते, ही परिस्थिती निर्माण झालेली तशी. त्यामुळे कुठेतरी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जर गुन्हा दाखल नाही झाला आम्ही आता न्यायालयात आम्ही जातोय.
सर, एक शेवटचा प्रश्न, याचिका दाखल करत आहात, याचिकेमध्ये कोणाकोणाची नावं असतील?
सुरुवातीला प्रायमा फेसी जो खून झालेला आहे आमच्या आमच्यामध्ये खून होतो दत्ता नलावडे असेल, तो अमोल वाघमारे जो एन्काउंटर स्पेशल मुद्द्याचा झेंडा मिरवत आहे तो एक आहे, आणि जितेंद्र सोनवणे सिनियर पी आहे. तसेच त्याची जी रक्कम होती सरकार त्याला आन्सरेबल आहे आणि तपासामध्ये अजून काही निष्पन्न होईल ते बघूया.
हम्म.
नाही तर मग आम्ही सीबीआयकडे आम्ही मागणी करू. जर काही maharashtra पोलीस काय जर करणार नसेल याच्यामध्ये आम्ही सीबीआयकडे मागणी करू याच्यामध्ये, आणि योग्य ती कारवाईची मागणी करून जो ह्या प्रकरणात योग्य तो तडा आम्ही देऊया, तडीस नेऊन.
सर, नक्कीच धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की रोहित आर्या प्रकरणामध्ये एक संशय या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे आणि maharashtra पोलीस जर न्याय देणार नसेल तर सीबीआय इन्क्वायरीची मागणी करू असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.